उपस्थित असलेले मंचावर विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सगळ्यांची नावं घेत नाही. या ठिकाणी समोर उपस्थित असलेले बावीस गावातून पंढरपूर शहरातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, गेले दोन दिवस झालं आम्ही विठ्ठल परिवाराचे ही चौथी बैठक आपण आज या ठिकाणी घेत आहोत. सरकोलीला बैठक झाली, सरकोलीनंतर भोशाला झाली, भोशानंतर भाळवणीला झाली आणि आज पंढरपूरला आपण ही बैठक आयोजित करत आहोत. विठ्ठल परिवारानं भविष्यात कशा पद्धतीनं काम करायचं, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ सोडला तर बाकी दोन तीन मतदारसंघामध्ये विठ्ठल परिवाराचं ताकद आहे, परंतु त्या ताकदीचा वापर फक्त उमेदवार निवडीपुरता होऊ नये. त्या ताकदीचा वापर भविष्यात त्या विठ्ठल परिवारातील लोकांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून व्हावा आणि त्या दृष्टिकोनातून आपण कुणाला मदत केली पाहिजे याच्यासाठी ही विचार विनिमय बैठक आहे. भगीरथदादांनी सतरा दिवसाचा गावभेट दौरा केला. प्रत्येक गावात जाऊन चार गावं करून पाचव्या गावात मारुतीचं मंदिर असेल, शिदोबाचं मंदिर असेल, बिरोबाचं मंदिर असेल, ग्रामपंचायत असेल, त्या ठिकाणी तिथंच मुक्काम करून पुढचं गाव दुसऱ्या दिवशी घ्यायचा असा सतरा दिवसाचा दौरा त्यांनी या मतदारसंघात केलेला आहे. आणि हे करत असताना दोन हजार नऊ साली विठ्ठल परिवाराला वैकुंठवासी औदुंबर अण्णानंतर एक आमदारकी भेटली आणि त्यानंतर दोन हजार वीस साली नानांच्या जाण्यानंतर हे चार वर्ष विठ्ठल परिवारातील लोकांना कशा पद्धतीनं त्रास सहन करावा लागतोय आणि तो त्रास भविष्यात आपल्याला सहन करायला लागू नये यासाठी आजचीच ही पहिली विचार विनिमय बैठक आहे. या बैठकीमध्ये मी पवार साहेब गटाचा जिल्हाध्यक्ष आहे, चेअरमन साहेब अजितदादा गटाचे पदाधिकारी आहेत किंवा त्या गटाचे नेतृत्व करतायत. युवराज दादा पवार साहेब गटाचे आहेत, भगीरथ दादांनी महाविकास आघाडी म्हणून उमेदवारी मागितलेली आहे. आम्ही वेगवेगळ्या गटात आहे. ह्या मतदारसंघात जर इलेक्शन लागलं तर तुमची भूमिका काय हे अशा पद्धतीचा संभ्रम आपल्या विठ्ठल परिवारातील काय लोकांच्या मनात यायला लागला आणि तो संभ्रम नसलेला काय लोक घालायला लागले आणि त्यासाठी ही बैठक आहे. आम्ही या ठिकाणी चौघं पण ठामपणानं सांगायला आलेलो आहे की काय जरी झालं तर भगीरथ दादाला आमदार केल्याशिवाय आम्ही चालणार.
मागील चुका झाल्या त्या कशा झाल्या, कुणामुळे झाल्या, तेच गारणं गात बसायचं नाही. इथून पुढील काळात आपल्याला अशा पद्धतीची चूक होऊ द्यायची नाही आणि त्यासाठी आम्ही चौघजण एकत्र आलेलो आहे. आम्ही चौघजण एकत्र आलो म्हणजे आमचा गट तट सगळ्या गोष्टी एकदा भगीरथ दादाच्या मागे जायचे ठरले म्हणजे की भगीरथ दादा मागे जायचं. जोपर्यंत आपल्या विचाराचा आमदार या परिवारात होत नाही तोपर्यंत आपल्या परिवाराला सुख लागणार नाही. सुख लागणार नाही म्हणजे आपली कामं होत नाही. या ठिकाणी आपल्या विचाराचा आमदार नसल्यामुळं तहसीलमधली कामं असतील, आरोग्याची कामं असतील, लाईटची कामं असतील किंवा निधीच्या बाबतीत आपल्या गटाला जाणून बुजून डावलण्याचं काम असेल आणि अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्या बाबतीत होऊ नये यासाठी आपण जागृत राहून पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये एकसंघपणे आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. या ठिकाणी बेचाळीस गावात नदीकडेच्या काही लोकांचे प्रश्न आहेत, कॅनलचे प्रश्न आहेत. त्याच पद्धतीनं पंढरपूर तालुक्यातील बावीस गावात भाटघरचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, नदीकडेला जी गावं आहेत ती त्यांना मध्यंतरीच्या काळात दोनच तास लाईट दिली होती आणि अशा पद्धतीच्या अडचणी या काळात ज्यावेळेस दोन तास लाईट दिली त्यावेळेस भारत नाना त्यांच्या लोकांना आठवा लागले. काय जरी झालं तर प्रशासनाला जाब विचारण्याची ताकद त्या माणसामध्ये होती आणि त्याचाच ही बछडा आज आपल्याला पुढे रिंगणात आणायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एकसंघपणानं ताकदीनिशी कोण वावड्या उठवते, भगीरथदादाचं गणेशदादाचं जमत नाही, युवराजदादाचं कल्याणराव काळेचं जमत नाही, अजिबात तसं काय होणार नाही. आम्ही चौघांनी पक्क ठरवलंय, जोपर्यंत ह्या गड्याला आमदार करत नाही तोपर्यंत आमच्या कुठल्याही प्रकारचे मतभेद नाही. आणि हे काय आम्ही स्वार्थासाठी म्हणून नाही, आमचा स्वार्थ काय, तुम्ही सुखात राहिला की आम्ही व्यवस्थित आहे, तुमची कामं झाली की आम्ही व्यवस्थित आहे. आम्ही पुढारी म्हणून नेते म्हणून कधी घेणार आहे जोपर्यंत आम्ही तुमची कामं प्रशासनाच्या त्या ठिकाणी कामं पुरी करू शकत नाही तोपर्यंत आम्हाला पुढारी म्हणून घेता येणार नाही. आणि त्यासाठी आपल्या हक्काचा माणूस त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. मंगळवेढा तालुक्यातील काय गावं असतील त्या गावाला देखील गावभेट दौरे केले. मध्यंतरीच्या काळात दादा सापडत नाही, दादा कामं करत नाही, दादांच्या भेटी होत नाही, अशा प्रकारच्या अफवा काय लोकांनी जाणून बुजून या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. परंतु भगीरथ दादांनी मागच्या सतरा दिवसाचा एकदम झंझावात दौरा केला आणि त्या दौऱ्यानं ते प्रशासन ती लोक खडबडून जागी झाली आणि त्या दौऱ्यामध्ये दादांना उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. दोन हजार नऊ साली, दोन हजार चौदा साली जी लोक नानांबरोबर होती ती लोक दादांबरोबर आहेत हे आम्हाला या ठिकाणी फोटोद्वारे, व्हिडिओद्वारे काय लोक दादांना येऊन भेटत होती त्याद्वारे आम्हाला बघायला मिळाली. आपल्या मनात किंतु परंतु न आणता पंढरपूर मंगळवेढ्याच्या या ठिकाणी विठ्ठल परिवाराची आपली ताकद जी पूर्वीची आहे त्यापेक्षा जास्त आपल्याला ताकदीनिशी प्रामाणिकपणे एकमेकास अजिबात कुठल्याही प्रकारचा संशय न आणता हे असा करतोय की तू तसा करतोय, एकदा काय चारदा पाया पडायची आमची तयारी आहे, ह्या माणसाला सहकार्य करावं यासाठी. आणि तुम्ही सर्वांनी मिळून एकदा ताकद द्या, एकदा एकजुटीनं ज्या पद्धतीनं दोन हजार नऊ साली नानांना ताकद दिली तशाच पद्धतीची ताकद तुमचा आशीर्वाद या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आपल्याला आमच्या बेचाळीस गावातील लोक असतील ते देखील मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात त्यांच्या पाहुण्या रावळ्याला सांगण्याचं मागं काय चुका झाल्या, जे काय पुलाखालून पाणी गेलं ते गंगेला मिळालं, पण इथून पुढील काळात आपल्याला त्या चुका होऊ देऊन चालत नाही. या ठिकाणी एक संघपणाने आपल्याला आपली कामं होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपला हक्काचा माणूस या ठिकाणी विधानसभेत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी एकसंघपणाने भगीरथदादाच्या मागं आम्ही चौघजण तिघजण उभा राहणार आहे. अशा प्रकारचं अभिवचन तुमच्या लोकांसमोर देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभा आहे. आणि गट गट पार्ट्या ही आम्ही मागे बाजूला ठेवलेला आहे. पंढरपूर मंगळवेढ्यासाठी भगीरथ भालके आमदार एवढंच आमच्या डोक्यात आहे. हे सांगण्यासाठी आम्ही तुमच्याकडे तुमच्या पुढे आम्ही आज उभा राहिलेलो आहे. या ठिकाणी ज्या प्रशासकीय अडचणी भविष्य काळात आपल्याला येऊ नये यासाठी आपण एक संघपणानं प्रामाणिकपणानं काम करावं, भगीरथ दादाला आशीर्वाद रूपी मतदान करावं. जी गावं मागच्या तीन टर्ममध्ये कुणाला जबाबदारी दिली होती तिने त्या जबाबदारीनं लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करावं, अशा प्रकारचं एक विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि तुमचा आशीर्वाद नक्कीच दादांच्या मागे ठामपणानं उभा राहतील अशा प्रकारचा एक आशीर्वाद व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाविकास आघाडीतून दादाला उमेदवारी मिळावी यासाठी सगळ्यात जास्त आग्रहाची भूमिका वैयक्तिक माझी राहील आणि महाविकास आघाडीतून उमेदवारी जरी मिळाली तर चेअरमन साहेब तुमच्या बरोबरच राहतील हे सांगायसाठी आम्ही आज या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीचा उमेदवार भगीरथ दादा मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत जरी असलो तर चेअरमन साहेब हे महा महायुतीचे राज्यपाल कोट्यातून आमदार व्हावं यासाठी एक विठ्ठल परिवाराचा घटक म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. कुठं मागणी करायची असेल तिथं बोलवा, आम्ही तिथे यायला तयार आहे अशा पद्धतीनं देखील सांगितलेलं आहे. परिवारातला एक दोन आमदार झाले तर सगळ्यात जास्त परिवारांना सुख मिळणार आहे, परिवारातील लोकांना त्यामुळं फायदा होणार आहे. आणि हा उदार दृष्टिकोन घेऊन आम्ही या ठिकाणी बाहेर पडलेला आहे आणि तुम्ही नक्कीच आशीर्वाद या ठिकाणी द्याल अशा प्रकारची एक भावना व्यक्त करतो. मी माझे दोन शब्द थांबवतो.